नेदानीं मे तादृशः संप्रमोदः पारिव्राज्यं यादृशः प्राप्यते चेत्. संप्राप्ता त्वं न त्यजामि क्षणं वा स्वप्ने वाहं न स्मराम्यन्यभिक्षोः. पारिव्राज्यम म्हणजे संन्यासाश्रम, प्राप्यते चेत म्हणजे मिळाला, स्वीकारला तर, म्हणजेच तुम्ही संन्यासाश्रम स्वीकारला तर असा अर्थ. यादृशः म्हणजे जसा, प्रमोदः म्हणजे हर्ष, आनंद होईल असं ठेवून घ्यायचं आहे. तादृशः म्हणजे त्यासारखा, संप्रमोदः म्हणजे आनंद, हर्ष, इदानीम न म्हणजे जर संन्यासाश्रम स्वीकार केला नाही तर होणार नाही. अहम म्हणजे मी, त्वाम तुम्हाला, संप्राप्ता मिळवलेली, क्षणं वा म्हणजे एक क्षण देखील, न त्यजामी सोडून जाणार नाही, त्याग करणार नाही. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना सांगते, जर तुम्ही संन्यासाश्रमाचा स्वीकार केलात, पारिव्राजक झालात, तर मला जो हर्षोल्लास होईल, जो आनंद होईल, तो आनंद, त्यासारखा आनंद इतर कशातही नाही. तुम्ही जर संन्यासाश्रमाचा स्वीकार करून या वेदांत सिंहासनावरती आरूढ झालात तर मी तुमच्यामध्ये वास करेन, तुम्हाला मिळवेन आणि तुमच्यामध्ये वास करेन. एक क्षण देखील मी तुम्हाला सोडून जाणार नाही, म्हणजे तुमच्यावरती माझा पूर्ण अनुग्रह असेल. आणि तुम्हाला सोडून इतर भिक्षूंमध्ये, इतर गुरूंमध्ये वास करण्याचा, त्यांच्यावरती अनुग्रह करण्याचा, त्यांच्या जिव्हेवरती आरूढ होण्याचा मी स्वप्नात देखील विचार करणार नाही.